भरपावसात दत्त कारखान्यासाठी 16,608 सभासदांनी बजावला मतदानाचा हक्क. आज बुधवार 24 जुलै रोजी श्रीदत्त साखर कारखान्याची सत्ता पुढच्या 5 वर्षासाठी कोणाकडे राहावी यासाठी 16,608 सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला.
आज सकाळपासून सायंकाळपर्यंत पावसाची संततधार सुरू होती. शिवाय काही मार्गही बंद होते. पर्यायी मार्गाने येऊन 26,726 सभासदांपैकी 16,608 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यासाठी आज 67 मतदान केंद्रांवर मतदानाची सुरुवात सुविधा करण्यात आली होती. सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत मतदान होते. कारखान्याच्या मेन गेटवरती आज सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही गटाचे समर्थक सभासदांचे स्वागत करण्यासाठी उभे होते. यासाठी शिट्टी शिट्टी, कब्बशी कब्बशी असे दोन्ही बाजूनी चुरस दिसून येत होती. काही उत्साही सभासदांनी फेटे बांधून मतदान केले. मतदान सुरळीत होण्यासाठी 335 कर्मचाऱ्यांची तर 102 पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक झाली होती. सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत वाहतूक व्यवस्था सुरळीत करताना पोलीस कर्मचाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली होती. उद्या 25 जुलै गुरुवारी सकाळी 8 वाजल्यापासून कारखाना कार्यस्थळावरील 11 नंबर गोडाऊनमध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. 67 टेबलवर मतमोजणी होणार आहे. यासाठी 134 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. शिवाय उमेदवार प्रतिनिधी देखील उपस्थित असणार आहेत. 11 वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.